आपण सरकार निवडून दिलं ते सरकार काही आपल्या कामाला येत नाही. आमच्या महागाईचे, आमच्या शिक्षणाचे, बेरोजगारीचे, स्त्रियांचे सगळे प्रश्न आहे तसेच आहे. तर आत्ता आलेल्या खबरेप्रमाणे बघा किती भयावह सत्य आहे. त्याच्यावर काही तज्ज्ञांची मतं पण आता येत आहे. उद्या येणाऱ्या काळामध्ये आमच्या पिढ्या आम्हाला विचारतील की त्यावेळी तो प्रश्न अनुत्तरित होता, मग काय केलं सरकारनी? तर सरकारने तो विचार करावा की उद्या येणाऱ्या पिढ्यांना तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. आज राष्ट्रीय पक्ष जेवढे या देशातले आहेत त्या सगळ्या राष्ट्रीय पक्षांच्या कद्दावार नेत्यांपैकी 4-4 नेते एका पक्षाचे जर जेलमध्ये असतील तर तो आम आदमी पक्ष आहे. उरलेल्या टप्प्यांमध्ये काय होईल ते जनता ठरवेल, पण जे आतापर्यंत इलेक्शन झालं आणि जे काही आकडे समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये सरसकट संपूर्ण देशामध्ये वोटिंगची जी टक्केवारी आहे ती घसरलेली आहे. ते काय दर्शवतं? ते असं दर्शवतं की सर्वात प्रथम लोकांचा या EVM आणि VVPATची जी कागदं आहेत त्याच्यावर विश्वास राहिलेला नाही. लोक विचारतात, जेव्हा आम्ही जातो लोकांमध्ये मिक्स होतो तेव्हा लोक विचारतात की माननीय सुप्रीम कोर्टाने VVPATचे 100% चिठ्ठ्या मोजायला परवानगी का दिली नाही? आता त्याचं उत्तर आम्ही काही देणार त्याच्या आधीच लोक बोलतात की EVMचा घोटाळा इथं शक्य आहे, कारण 2014ला लाट होती, 2019ला EVMनीच लाट आणली आणि आता 2024मध्ये लोकांमध्ये हे संभ्रमाचं वातावरण आहे आणि ते मुख्य कारण आहे वोटिंग कमी होण्याचं. आता हे कमी झालेलं वोटिंग आहे ते कोणाचं आहे याचा जर तर्क केला, एक तर्क आपण मांडू शकतो, अजून निकाल यायचे आहे, काही ठिकाणी निवडणुकाही व्हायच्या, एक तर्क आपण मांडू शकतो. तर्क असा दिसतो की ज्या लोकांना माहीत आहे की आपलं मत आपण आधी दिलं ते काही कामाला आलं नाही, आपण सरकार निवडून दिलं ते सरकार काही आपल्या कामाला येत नाही, आमच्या महागाईचे, आमच्या शिक्षणाचे, बेरोजगारीचे, स्त्रियांचे सगळे प्रश्न आहे तसेच आहे, म्हणून ते काही वोटिंगला बाहेर पडले नाही किंवा वोटिंगला गेले नाही, त्यांचं प्रतिबिंब त्या याच्यामध्ये पडलं नाही. पण ज्यांना वाटतं की ह्या देशामध्ये हे जे 10 वर्षापासून चालत आलेलं हुकुमशाही पद्धतीचं सरकार आहे याचं बदललं पाहिजे, त्यांना बदल हवा आहे, अशी लोकं गेली आणि मतदान करून आली. थोडक्यात हे दोन तर्क जर आपण विचारात घेतले, हे काय आपण ज्योतिषी नाही, आपण काय सांगू शकतो रिझल्ट काय लागायचा तो लागेल, आपण तर्काने बोलतोय. एक तर्कशुद्ध विवेक असा सांगतो की या देशामध्ये बदल होणार म्हणजे नक्की होणार. मला वाटत नाही BJPची जी संख्या आहे खासदारांची ती 200 सुद्धा पार करू शकेल.
आणि इंडिया अलायन्स आघाडी जी आहे या आघाडीला 300च्या वरती जागा लिलया मिळतील. तुम्ही मला महाराष्ट्राचं विचाराल तर महाराष्ट्रामध्ये जो एक माझा अंदाज आहे, जो एक पब्लिक इंटेलिजन्स मी त्याला नेहमी म्हणत असतो. इंटेलिजन्स खूप प्रकारचे असतात, military intelligence, police intelligence, पण पब्लिक इंटेलिजन्स नावाचा एक प्रकार आहे की जे लोक बोलतात त्यांच्या बोलण्यातून जे आपल्याला समजतं त्याच्यातून मला दिसतं. तर पश्चिम महाराष्ट्राची परिस्थिती बघा, अजून काही ठिकाणी इलेक्शन्स व्हायचे आहे किंवा बाकीच्या विदर्भातली परिस्थिती बघा, लोकांच्या तोंडून जे दिसतं तर मला असं वाटतं कमीत कमी 37 खासदारांच्या जागा 48 पैकी या महाराष्ट्रात इंडिया अलायन्स आघाडीला मिळतील. उरलेल्या जागा या bjp किंवा त्यांच्या अलायन्स पक्षाकडे जातील. काय होणार ते चित्र आपल्याला 4 जूनला स्पष्ट होणारच आहे. खरं तर गॅरंटी हा शब्द Arvind Kejriwalचा आहे, तो त्यांनी उचलला, चोरला असं म्हणायचं, कारण सगळे याचं त्याचं उचलण्याचंच अगदी स्वारस्य मानणारे लोक त्या बाजूला आहेत, BJPच्या बाजूला. कोणी ते उद्धव ठाकरेंचं धनुष्य चोरलं, शरद पवारांची घडी चोरली, असं इकड तिकडचं करून ते लोक आलेले आहे. म्हणून ती गॅरंटी आता लोक सरळ सरळ बोलायला लागतात. ही गॅरंटी म्हणजे कसली गॅरंटी आणि 10 वर्षात कुठली गॅरंटी पूर्ण झालेली आहे? 2 करोड जॉब मिळणार होते, 15 लाख रुपये येणार होते, सगळं सुखानैव होणार होतं, ती गॅरंटी कशी आलेली आहे? मग हे म्हणतात नाही आम्ही गॅरंटी दिली होती राम मंदिर. राम मंदिरची गॅरंटी ही किती दिवस चालणारी गॅरंटी आहे? राम हे दैवत या देशाचं एक सांस्कृतिक दैवत आहे आणि त्याला धार्मिक स्वरूप देऊन लोकांच्या मनामध्ये राम आहेच ना, प्रत्येकाच्या लोकांच्या मनातला राम कुठेही गेलेला नाही. भारतातला माणूस तो कुठल्याही धर्माचा असो, मी म्हणतो तो रामाला मानणारा आहे, रामाची पूजा करणारा आहे, पण त्याच्या मनामध्ये ते मंदिर आहे, त्याचं मन त्या दृष्टीनं मंदिर झालेलं आहे. तो राम तुम्ही धार्मिक दृष्ट्या लोकांची भावना वापरून राजकीय धंदा जेव्हा करतात तेव्हा लोकांच्या लक्षात येतंय की काही पौरोहित्य ज्यांच्याकडे नाही आहे किंवा मी अमुक आहे म्हणून मी पुरोहित आहे असं म्हणून जर तुम्ही प्राणप्रतिष्ठेचं विधी वगैरे करता, हे लोकांना कळतं ना, लोकांना समजतं. त्याच्यामुळे हे गॅरंटी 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 हा जो शब्द आहे ना तो लोकांच्या डोक्यावरून गेलेला आहे आणि इतक्यांदा गुळगुळीत करून तो वापरला, कारण यांच्याकडे आता मुद्देच राहिलेले नाही. विकासाचा मुद्दा राहिला नाही. विकासांचा म्हटलं दाखवलं तर एक 9 किलोमीटरचा रस्ता बांधायचा आणि 90 लाख किलोमीटर आम्ही भारतातले रस्ते सगळे दुरुस्त केले, असं अजूनही खेड्यापाड्यामध्ये कुठं व्यवस्था आहे रस्त्यांची? एक समृद्धी केला किंवा एक काही झालं, त्या लोक असेही बोलतात मला सांगणारे, मी जे पब्लिक इंटेलिजन्स शब्द वारंवार वापरतो ना, हे साहेब समृद्धीवर आम्ही काय करणार आहे? आमच्याकडे कुठं गाड्या घोड्या आहे, 20-25 लाखाच्या गाड्या घोड्या घ्यायला आम्ही कुठे जाऊ शकतो? मोठमोठे हायवे, अटल सेतू वगैरे बाकीचे सगळे आहे, पण अटल सेतूची सुद्धा आता परिस्थिती बघा, ट्रॅफिक किती किरकोळ आहे त्याच्यावरती. तर तुम्ही विकासाची जी कल्पना तुमच्या मनातली आहे ती विकासाची कल्पना फक्त काही मोजक्या 3-4% लोकांचा विकास आणि तो मोठा करून 90% विकास झाला हे सांगायचं, पण तळागाळातले 90-95% लोक हे वंचित ठेवायचे, त्यांना वेगवेगळ्या सुविधा, आयुष्याच्या ज्या मूलभूत सुविधा आहे म्हणजे शिक्षण आणि स्वास्थ्य या दोन गोष्टी, त्याच्यापासून त्यांना वंचित ठेवायचं. आत्ता आलेल्या खबरेप्रमाणे बघा किती भयावह सत्य आहे, त्याच्यावर काही तज्ज्ञांची मतं पण आता येत आहे. कोरोनामध्ये तुम्ही जेव्हा वॅक्सिन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचा एवढा बडेजाव केला, आज त्या वॅक्सिनमुळं लोकांना येणारे हार्ट अटॅक वाढले आहेत की काय, याच्यावर संशोधन करण्याची वेळ आलेली आहे. काय गॅरंटी ठेवायची आणि कोणी तुमच्यावरती याच्यामध्ये लक्ष द्यायचं? म्हणून सर्वसाधारण जनता ही त्रस्त आहे. आता प्रश्न उरतो, तुम्ही जसं विचारलं की यांच्या सभेला गर्दी, मला तर कुठली सभा दिसत नाही गर्दी. गर्दी होणे आणि गर्दी दाखवली जाणे ह्याच्यात जो फरक आहे ना, हा गर्दी दाखवण्यामध्ये हे लोक वसतात आहेत, मीडिया म्हणा किंवा बाकीचे काही आणलेले भाडोत्री लोक म्हणा, त्यांच्या माध्यमातून गर्दी दाखवणं शक्य आहे तुम्हाला, तुम्ही गर्दी दाखवू शकता, पण ते खरंच गर्दी खऱ्या दर्दी लोकांची आहे की जे दुःखाने जर्जर झालेले दुःखी लोकांचे आहे, हे तुम्ही बघा ना. जिथं काही नसताना जेव्हा इंडिया अलायन्सच्या सभेला लाखाच्या वर लोक येतात आणि यांच्या सभेमध्ये खुर्च्या खाली राहतात, हे चित्र दिसत असताना मीडिया जर हे दाखवत असेल की एवढे लोक होते आणि एवढं सगळं झालं, तर सरळ तो गोदी मीडिया आजकाल जो म्हटला जातो त्याचं हे काम आहे आणि ते ते करत राहणार आहे. पण मला एकच महत्त्वाचं याच्यात सांगायचं, तुम्ही कितीही खोटेपणाने सत्य मांडण्याचा प्रयत्न करा, शेवटी ते खोटं आहे हे लोकांना समजल्याशिवाय राहत नाही. आणि मला वाटतं 10 वर्ष ही पुरेसा कालावधी आहे, याच्यामध्ये लोकांच्या लक्षात आलेलं आहे की यात काही खरं नाही, ह्या सगळ्या वल्गना आहे, शब्द आहेत आणि या शब्द पोकळ शब्दामधून काहीही भरीव निर्माण होणार नाही. मुंबईमध्ये एकंदर आता मी सध्या मुंबईतच आहे, मुंबईतल्या दक्षिण मुंबईचा चार्ज माझ्याकडे आहे आणि अरविंद सावंत यांचं मी रॅलीपासून तर सभा आणि सगळ्या प्रचाराच्या फेरी स्वतः जातीने अटेंड करतोय. त्याच्यामध्ये मला असं चित्र दिसतं की अरविंद सावंतांची जी खासदारकीची जागा आहे, तिसऱ्यांदा ते 100% खासदार होतील. त्यांचे जे अपोजिट आहेत ते काही त्यांचा प्रभाव मला कुठेही दिसत नाही आहे. एक दक्षिण मुंबई, त्यानंतर मध्य मुंबईमध्ये जे अनिल देसाई आहेत, शिवसेनेचे कॅन्डिडेट आहे, अलायन्सचे म्हणून ते इलेक्शन लढवत आहे. त्यांचं पारडं मी आजच शिवाजी पार्कला त्यांच्या मॉर्निंग वॉकच्या प्रचार फेरीमध्ये सहभागी झालो होतो. त्या ठिकाणी सुद्धा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की लोक स्वतःहून सांगतात की यावेळी जर आम्ही तुम्हाला खासदार नाही बनवलं तर तुमचं सोडा, आमचं काही खरं नाही. तुम्हाला खासदार बनवणं ही तुमची नाही, पक्षाची नाही, अलायन्सची नाही, ही आमची जनतेची जबाबदारी आहे. अशा प्रकारची वक्तव्य लोकांनी केलेली आहे. तिसरी जागा मी म्हणेल की कीर्तिकरांची, ती पण चांगल्यापैकी निघण्यासारखी जागा आहे. आणि चौथी संजय पाटील जे आहेत, त्यांच्या एकंदर जो मतांचा रेटा आणि सर्वसाधारण झोपडीत राहणारे मायनॉरिटी, अल्पसंख्याक, मुंबईमध्ये येऊन स्थायिक झालेले कामगार लोक जे आहेत त्यांना भरपूर पाठिंबा त्या ठिकाणी आहे. तर या 4 जागा आणि राहता राहिली एक 5वी जागा जी वर्षा गायकवाड मॅडम लढवत आहे. वर्षा गायकवाड मॅडमची सीट कन्फर्म होईल की नाही, कसं होईल, काय होईल, असं सगळं वातावरण असताना ज्यावेळी उज्ज्वल निकम त्यांच्या विरुद्ध देण्यात आले त्यावेळी वर्षा गायकवाडचा विजय निश्चित झाला असं मी म्हणेन. कारण त्या भागामध्ये जी एक गोरगरीब जनता आहे, जे अल्पसंख्याक आहे, धारावीसारखा एवढा मोठा प्रचंड एरिया आणि बाकीचं सगळं जर बघितलं तर वर्षा गायकवाड ते तिथून निवडून येतील. एकंदर अंदाजच तुम्ही मला ग्राउंड लेवलचा जर विचारत असाल तर 6 पैकी 5 जागा मुंबईमध्ये या इंडिया अलायन्स आघाडीला मिळतील. कसं असतं कायद्याच्या अभ्यासामध्ये आणि त्यानंतर कायद्याच्या प्रॅक्टिसमध्ये खरेपणा खोटेपणा याचं काही तुल्यबळ नसतं. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, ते वकिलाचं स्किल असतं, त्याच्यामध्ये ते माहीर असतील म्हणूनच ते नामांकित वकील आहे. परंतु त्यांनी 26/11चा दहशतवादी हल्ला, कसाबची केस जी चालवली त्याच्यामध्ये ते विशेषत्वाने नावारूपाला आले. परंतु एकंदर त्यांचा सुरुवातीपासूनचा प्रवास जर बघितला, त्यांचं जळगावचं जिथून ते मनियार कॉलेज ऑफ लॉ तिथून तिथले ते विद्यार्थी आणि तिथून जर त्यांचा सगळा प्रवास बघितला तर कुठेतरी हा व्यक्ती BJPचा पदर धरून किंवा RSSच्या मुशीत राहून तिथून आपली जडणघडण सुरुवात करून मंत्रालयामध्ये पोहोचलेला आहे. सरळच नाव स्पष्टच सांगायचं झालं तर गोपीनाथ मुंडेंचा पदर धरून मुंबईत आलेला माणूस. आता तुम्हाला जर अशा एखाद्या पक्षाची किंवा अशा एखाद्या शक्तीची ताकद लाभली असेल, पाठबळ लाभलं असेल, तर तुम्हाला त्यांच्या बरहुकूम काम करण्याची सवय झालेली आहे किंवा ती तुम्ही अंगवळणी पाडून घेतलेली आहे एक अपरिहार्यता म्हणून, हे नाकारता येणार नाही. दस्तूर खुद्द उज्ज्वल निकमांना सुद्धा हे नाकारता येणार नाही की आपण एखाद्या पक्षाचं म्हणजे पक्षकाराचं काम जेव्हा घेतो, आपल्याकडे वादी प्रतिवादी असतात, वादी म्हणून पक्षकार जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा त्या पक्षकारासाठी तुम्ही काम करणं अपेक्षित आहे कायद्याला, वकिलीच्या धंद्याला ते अपेक्षित आहे. किंबहुना ते पक्षकारासारखं वागणं, त्याच्या बरोबर त्याला त्याच्या फायद्याचे निर्णय घेऊन देणं कोर्टाकडून, हे तुमचं नैतिक काम आहे. ही गोष्ट उज्ज्वल निकम तरी नाकारू शकतील का? मग जर तुमचं पाठबळच असं आहे तर तुम्ही त्यांच्यासाठी प्रतिगामी विषमतावादी शक्तीसाठी काम करत होता, हे लोकांना कळलंय.
आणि आत्ता विशेषत्वाने 26/11 आणि कसाबच्या केसमध्ये करकरेंच्या मृत्यूबद्दल जेव्हा प्रश्न विचारले जातात तेव्हा करकरेंचा मृत्यू हा एक संभ्रम, एक शंका, एक प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना आहे, ज्याने प्रश्नचिन्ह केवळ घडलेल्या घटनेवर नाही, पोलीस तपासावर नाही, तर संपूर्ण प्रक्रियेवर, न्यायदानातून झालेल्या प्रक्रियेवर एक प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. करकरेंच्या बाबतीत मी बोलतो. कसाबला फाशी झाली, ठीक आहे, दहशतवादी होता, सिद्ध केलं, बरोबर, ठीक आहे. परंतु जे मुश्रीफांनी पुस्तक लिहिलं हू किल्ड करकरे, त्या पुस्तकामध्ये त्यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले आहे. मी ते पुस्तक वाचलेलं आहे, मला माहिती आहे त्याच्यामध्ये कुठलाही कॉन्क्लुजिव्ह एव्हिडन्स जरी नसला तरी त्यांनी रास्त तर्कशुद्ध शंका निर्माण होईल अशा प्रकारचे मुद्दे उपस्थित केलेले आहे. ते काय आहे की करकरेंच्या मृतदेहामध्ये ज्या बुलेट्स होत्या त्या बुलेट्स कुठल्या बंदुकीमधून, कुठल्या रायफलीमधून, कुठल्या मशीनगनमधून फायर झाल्या होत्या ते समोर आलेलं नाही. ते समोर आलं पाहिजे. आता शंका हा परिसर असा आहे की एकदा तुम्ही ते ओपन केलं की ते काहीही होऊ शकतं, कुठलंही होऊ शकतं. त्यांचं थोडक्यात म्हणणं असं आहे, आज मी त्यांची एक टीव्हीवर मुलाखत पण पाहत होतो, त्यांचं म्हणणं असं आहे की याचा निटोपाट तपास लागला पाहिजे, ते झालं पाहिजे. मग त्याच्याबरोबरीने हा प्रश्न येतो, मग हे का झालं नाही? जेव्हा केस चालली, कोर्टासमोर सगळा दस्तावेज आला, तर ही फॅक्ट का कोर्टासमोर आली नाही? तर ती कोर्टासमोर आली नाही की आणण्यात आली नाही. जर आणली गेली असती तर आपण कुठं उघडं पडलो असतो का? किंवा ती फॅक्ट आणून आपल्याला काय मिळालं असतं, काय नसतं मिळालं, काही विपरीत निर्णय लागू शकला असता का? करकरेंच्या मृत्यूबद्दलची काही वेगळी समीकरणं मांडली गेली असती का? हे जे सगळे प्रश्न निर्माण होतात ना, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर अजूनही या भारतीय समाजाला, या मुंबईकरांना मिळालेलं नाहीये. राहता राहता प्रश्न राहतो की हे निवडणुकीच्या तोंडावर का, याच वेळी का हे सगळं? तर हे अपरिहार्य आहे, हे लक्षात घ्या, हे होणारच आहे. तुम्ही असा माणूस निवडणुकीच्या रिंगणात उतरवला तर त्या माणसाच्या एकंदर वागण्याची, राहण्याची, चारित्र्याची, नीतिमत्तेची शहनिशा लोक करणार. तो त्यांचा लौकिक लोकशाहीतला अधिकार आहे आणि त्या पद्धतीनं लोक ते करत आहे, म्हणजे त्यात काही वावगा आहे असं नाही. पण या ठिकाणी काही राजकीय नेते, ते वडेट्टीवार असतील किंवा माननीय मुख्यमंत्री असतील महाराष्ट्र राज्याचे, यांची वक्तव्य पण येतात आहे. मला या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की करकरे हे एक अतिशय ख्यातनाम पोलीस अधिकारी होते, अशोक चक्र ज्यांना मिळालेलं आहे मृत्यूनंतर, कमीत कमी त्याचा मान राखून तुम्ही तुमची वक्तव्य ही योग्य शब्दात केली पाहिजे आणि शासन दरबारी जर हा टाहो पोहोचत असेल तर शासनाने याच्यावर निस्पृहपणे पूर्ण सत्यशोधन होईल अशी SIT नेमून किंवा न्यायालयीन चौकशी घडवून आणली पाहिजे. उद्या येणाऱ्या काळामध्ये आमच्या पिढ्या आम्हाला विचारतील की त्यावेळी तो प्रश्न अनुत्तरित होता, मग काय केलं सरकारनी? तर सरकारने तो विचार करावा की उद्या येणाऱ्या पिढ्यांना तुम्हाला उत्तर द्यायचं आहे आणि म्हणून याच्यावर तपास झाला पाहिजे. निटोपाट करकरेच्या मृत्यूचा एक वेगळा SIT form होऊन त्यावर जे सत्य आहे ते जनतेसमोर आणलं गेलं पाहिजे. खरं तर महाराष्ट्र हा छत्रपतीची रयत म्हणून ओळखला जाणारा प्रदेश आहे. एकच राज्य आहे ज्याच्यामध्ये राष्ट्र शब्द आहे आणि छत्रपतींचं एक प्रिन्सिपल होतं की गद्दाराला क्षमा नाही. त्या प्रिन्सिपलचा विचार जर केला तर महाराष्ट्रातली जनता, जे लोक हे अशा प्रकारचे गद्दार संज्ञेला आज प्राप्त झालेले आहेत त्यांना क्षमा करणार नाही. आपण जेव्हा एखाद्या संत पाण्यावर एखादा दगड टाकतो, तरंग उमटतात, ते तरंग आपल्याला वरच्या लेव्हलवर दिसत असतात डोळ्यांनी, पण त्याशिवाय न दिसणारे खाली पाण्याच्या लेवलच्या खाली तरंग जे उमटत असतात ना, ते दिसत नाही. आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये मग अशोक चव्हाण असो, अजित पवार दादा पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो, त्यांच्याबरोबर गेलेले 40-40 42-42 लोक असो, या सगळ्यांबद्दल एक तिरस्काराची घृणास्पद अशी भावना निर्माण झालेली आहे की तुम्ही स्वतःला मराठी बाण्याचे छत्रपतीच्या मुसीत घडलेले राजकीय नेते म्हणवता. अहो, तुम्ही स्वतःला पुरोगामी म्हणत होते, तुमच्यामध्ये महात्मा फुलेंची तत्व आहेत असे तुम्ही टाहो फोडून लोकांना सांगत होते, राजर्षी शाहू महाराज हे तुमचे दैवत असं तुम्ही सांगत होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तर अगदी डोक्यावर घेऊन तुम्ही नाचत होते. मग आज ह्या सगळ्या माणसांमधला जो काही एकत्रित हिमतीचा, निडर राहण्याचा, निर्भय राहण्याचा भाग आहे तो गेला कुठे? आणि हे महाराष्ट्रात घडतं. पुरोगामी महाराष्ट्र या 3-4 लोकांच्या ज्यांची नावं घेतली त्यांच्या माध्यमातून प्रतिगामी आणि विषमतावाद्यांसमोर झुकलाय की काय असं चित्र या लोकांनी निर्माण केलंय. आणि त्या उलट अरविंद केजरीवालांनी काय केलं बघा. अरविंद केजरीवालांना जेव्हा यांनी प्रेशर दडपणं दिली, त्यांच्या माणसाला फोडण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला सांगतो एकही माणूस अरविंद केजरीवालांचा असा फुटून भित्रुकीसारखा त्यांच्या कळपात जाऊन बसलेला नाही. त्यांनी जेलमध्ये जाणं पसंत केलं. आज राष्ट्रीय पक्ष जेवढे या देशातले आहेत त्या सगळ्या राष्ट्रीय पक्षांच्या कद्दावार नेत्यांपैकी चार चार नेते एका पक्षाचे जर जेलमध्ये असतील तर तो आम आदमी पक्ष आहे. आम आदमी पक्षाची ही जी बूज आहे ना, हिला जनतेच्या मनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जनता ही असे फितूर झालेले जे लोक आहेत शिंदे, पवार, चव्हाणांसारखे, त्यांना धडा शिकवेल आणि अरविंद केजरीवालांचा उदो उदो हा निश्चितपणे होईल. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम आदमी पक्षाने प्रत्यक्ष सहभाग न घेता अलायन्समध्ये आपला सहभाग सहकार्य दिलेला आहे. त्या अलायन्समध्ये त्याचं प्रतिबिंब 100% पडल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या निवडणुकांमध्ये. मला वाटतं arvind kejriwal हे महाराष्ट्रातच नव्हे तर भारताचं एक आशास्थान आहे असं आज सगळीकडे बोललं जातं.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.